आणि अमितभाईंचं काही मिनिटांमध्ये या ठिकाणी आगमन होत आहे. सज्ज रहा.
प्रभू रामचंद्र की, प्रभू रामचंद्र की, उमापती महादेव की, पवन पुत हनुमान की, भारत माता की, वंदे. आज आपल्या सांगली लोकसभेचे उमेदवार माननीय संजय काकाच्या प्रचाराच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित आदरणीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, दुसरे केंद्रीय मंत्री अर्थमंत्री माननीय भागवत कराड साहेब, व्यासपीठावरती उपस्थित बुलढाण्यावरून चिखलीहून आलेल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आणि आमदार महाले मॅडम, माननीय पृथ्वीराज बाबा, राजेंद्र अण्णा, माननीय सदाभाऊ पाटील, माननीय सुहासजी बाबर, माननीय वैभवदादा पाटील, माननीय ब्रह्मानंद पडळकर, मकरंदजी देशपांडे, नीताताई, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि तुम्ही सगळेजण ज्यांच्या भरोशावरती, ज्यांच्या जीवावरती संजय काका तिसऱ्यांदा दिल्लीला पंतप्रधान मोदी साहेबांच्या शपथविधीला हात वर करण्यासाठी जाणार आहेत, असे सगळे माझे महायुतीचे सर्व कार्यकर्ते, वडीलधारी मंडळींनी, युवा मित्रांनो, माता भगिनीनो, तुम्हा सगळ्यांना आमची विनंती आहे. खानापूर विधानसभा मतदारसंघाकडे सगळ्याचं लक्ष आहे. खानापूर मतदारसंघामध्ये एवढा टोकाचा संघर्ष असताना सुद्धा लोकसभेसाठी चार चार तलवारी एका म्यानामध्ये म्यान झालेल्या आहेत. याच्यावर तुम्ही विचार करा की ही निवडणूक किती महत्वाची आहे. लोकसभेची निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. काकांना खासदार करणं म्हणजे मोदी साहेबांना आपलं मत जाणार आहे. मोदी साहेब परत पंतप्रधान होऊ नये असं नुसत्या राहुल गांधीला वाटत नाही, नुसत्या शरद पवारांना, नुसत्या उद्धव ठाकरेंना, नुसत्या मायावतींना, नुसत्या अखिलेशला, नुसत्या केजरीवालला, ममता बॅनर्जीला, पंजाबवाल्यांना, इकडं स्टॅलिनला ह्यांना वाटत नाही. तर त्यांच्याबरोबर चीन सारख्या राष्ट्राला वाटतंय मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले नाही पाहिजेत. पाकिस्तान सारख्या शत्रू राष्ट्राला वाटतंय मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले नाही पाहिजेत. अमेरिकेसारख्या प्रगल्भ राष्ट्राला वाटतंय मोदी साहेब जर तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर भारत जगातली महासत्ता बनेल. आणि म्हणून गल्ली बोळातली भांडणं, तक्रारी विषय सोडून द्या. काका मातीला आला नाही, लग्नाला आला नाही, माझ्याकडे बघितलं नाही, हसला नाही, बोलला नाही, हे डोक्यातनं काढून टाका. आता ही निवडणूक आपल्यासाठी महत्वाची आहे, देशासाठी महत्वाची आहे.
हे राष्ट्र जगामध्ये पुढे नेण्यासाठी महत्वाचे आहे. म्हणून सगळ्या तरुण मित्रांना माझी विनंती आहे, खानापूर आटपाडीकडे सगळ्याचं लक्ष आहे की लाखाचं लीड मिळेल आणि खालना आतनं गडी काहीतरी वेगळंच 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 कुजबुजते. बाबांनो, कुजबुजू नका, त्याचा काही उपयोग होणार नाही. अरे ह्या सगळ्या पत्रावळ्या ह्यांनी अनेक वर्ष आपल्या देश राज्याचं नेतृत्व केलं, कधी आपल्या दुष्काळी भागाकडे बघितलं नाही. टेंभूचं पाणी आलं आपल्याला बरं वाटतंय, 81% वीज बिल माफ केलं, पाणीपट्टी माफ केली, आपल्याला बरं वाटतंय. मित्रांनो, आता उतराई होण्याची वेळ आली आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी आणि devendra fadnavis साहेब, एकनाथ शिंदे साहेबांनी खूप मोठं काम दुष्काळी पट्ट्यातल्या तालुक्यामध्ये केलेलं आहे. आपल्या तरी 13 दुष्काळी तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी महायुती सोडून खरं तर कुणाला मतदानच केलं नाही पाहिजे. त्यामध्ये कोरेगाव आलं, फलटण आलं, माण आलं, खटाव आलं, माळशिरस आलं, सांगोला, जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, खानापूर, पलूस, कडेगाव, तासगाव ह्या भागातल्या लोकांनी तर विरोधी उमेदवारांना मतदान द्यायला नाही पाहिजे मित्रांनो, कारण आपण दुष्काळाच्या झळा सगळ्यांनी सोसलेत. टँकरसाठी आपण मोर्चे काढले, चारा छावणीसाठी मोर्चे काढले, चारा डेपोसाठी मोर्चे काढले, शेताला पाणी द्या, पिण्याला पाणी द्या, नेहमी आपले मोर्चे असायचे. आता 2014 नंतरची परिस्थिती बदलली मित्रांनो. आता काही मोजकी गावं राहिली, त्यांना सुद्धा आता सुधारित टेंभू योजनेमध्ये त्यांना पैसे दिलेले आहेत, 7-7.5 हजार कोटी रुपये दिलेत. मित्रांनो, माझी हात जोडून विनंती आहे, ह्या विरोधी लोकांच्या नादाला लागू नका आणि आपल्या खानापूर विधानसभा मतदारसंघातून चांगलं लीड आपण देऊया. नाहीतर इकडे बोलायचंय करायचंय ही कृती कुणीच करू नये. माझ्याही कार्यकर्त्याला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की आपण भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माननीय संजय काकांच्या बरोबर ठामपणे राहायचं. मागं जितकी मतं पडली त्याच्यापेक्षा दुप्पट मतं ही आपल्या लोकसभा विधानसभा मतदारसंघामध्ये पडली पाहिजेत आणि 2 लाखाच्या फरकानं संजय काका दिल्लीला गेले पाहिजेत, ह्याची जबाबदारी आपली आहे. आज तारीख आहे 3, 4, 5, 6, 3 दिवस आपल्या हातामध्ये आहेत. हे 3 दिवस तुम्ही महायुतीसाठी द्या. राहिलेली 5 वर्ष संजय काका आपल्यासाठी काम करतील. त्यातून काय राहिलं तर आम्ही सगळे मंडळी तुमच्यासोबत ठामपणे उभे आहोत. तुम्हाला कुठलीही कसलीही अडचण आम्ही येऊ देणार नाही. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या अनेक योजना आहेत की ज्या लोकांच्या हिताच्या आहेत. राज्य सरकारनं अनेक निर्णय घेतले. अरे राज्य सरकारनं अंगणवाडी ताईंचं मानधन वाढवलं, मदतनीस ताईंचं मानधन वाढवलं, ग्रामसेवकांचं मानधन वाढवलं, शिक्षण सेवकांचं मानधन वाढवलं, पाटील पोलीस पाटील 8,500 मानधन वाढवलं, कोतवालांचं 7,500 मानधन वाढवलं. आणि ही लोक कुणाशी कनेक्ट आहेत? ही लोक आपल्याशी कनेक्ट आहेत. आपली पोरं प्राथमिक जिल्हा परिषद शाळेत जातात, आपली मुलं अंगणवाडीत जातात.
पोलीस पाटलाकडं आपलं काम असतं, कोतवालाकडं आपलं काम असतं. ही गावगाड्याची सगळी जोडलेली जी घटक आहेत त्या घटकांना न्याय देण्याचं काम आपल्या सरकारनं केलं. मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये अनेक कामं झाली. आता आपल्या इथून एक नॅशनल हायवे जातोय पुणे बेंगलोर, हा खानापूर तालुक्यातून जातोय मित्रांनो. त्यामुळं पूर्णपणे परिस्थिती बदलणार आहेत. आणि तुम्हाला सगळ्यांना परत एकदा कळकळीची विनंती की राज्याचे गृहमंत्री साहेब आता 2 मिनिटात व्यासपीठावरती येत आहेत आणि त्यामुळं तुम्ही सगळेजण ताकदीनं त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करावं. आणि एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.